नमस्कार, मी सुनील, आपण पाहत आहात the column. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज संसदेमध्ये वर्ष 2021-22 साठीचा अर्थसंकल्प सादर केला आहे. त्यात त्यांनी अनेक मोठ्या घोषणा ज्या आहेत त्या केलेल्या आहेत. गेल्या वर्षभरातील कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवरती आरोग्य क्षेत्रासाठी तिप्पट म्हणजेच 2,23,846 कोटी रुपयांची तरतूद जी आहे ती करण्यात आली आहे. याआधी ही तरतूद 94,000 कोटी इतकीच होते. याशिवाय कोरोना लसीकरणासाठी अर्थसंकल्पामध्ये 35,000 कोटींची भरीव तरतूद जी आहे ती केल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. याशिवाय आणखी 2 कोरोना प्रतिबंधक लस ज्या आहेत त्या उपलब्ध होणार असल्याची माहिती देखील सीतारामन यांनी दिलेली आहे. दरम्यान हा अर्थसंकल्प पूर्णतः राजकीय असल्याची टीका जी आहे ती विरोधकाकडून करण्यात आली आहे. आज सादर झालेल्या या अर्थसंकल्पामध्ये नेमक्या कोणत्या महत्त्वाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत त्यावरती एक नजर टाकूयात. अर्थसंकल्पामध्ये देशातील 1.8 लाख लोकांना स्वामित्व योजनेतून कार्ड देण्यात येणार आहे अशी घोषणा जी आहे ती करण्यात आली आहे. तर वर्ष 2020-21 मध्ये वित्तीय तूट GDPच्या 9.5% राहण्याचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. तर डिजिटल क्षेत्राला उत्तेजन देण्यासाठी देखील योजना जाहीर करण्यात आलेली आहे. एकूणच ही महत्त्वाची अशी घोषणा जी आहे ती अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर लडाखमध्ये नवीन विद्यापीठाची स्थापना होणार आहे अशी देखील महत्त्वाची घोषणा जी आहे ती अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. देशामध्ये राष्ट्रीय अनुवाद योजना जी आहे ती सुरू होणार आहे असं देखील अर्थमंत्र्यांनी आज घोषणा जी आहे ती अर्थसंकल्प सादर करताना केलेली आहे. तर तामिळनाडूमध्ये 3,500 किलोमीटरचे महामार्ग जे आहेत ते होणार आहे अशी देखील घोषणा जी आहे ती अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये देखील गॅस पाईपलाईन प्रकल्प जो आहे तो नेला जाणार आहे अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. तर सर्व कामगारांना किमान वेतन नीती लागू जो आहे तो केला जाणार आहे. पुढची महत्त्वाची घोषणा जी आहे ती म्हणजे 100 नवीन सैनिकी स्कूलची स्थापना केली जाणार आहे अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी आज अर्थसंकल्प सादर करताना केलेली आहे. असंघटित क्षेत्रासाठी नवीन पोर्टल जे आहे ते तयार करण्यात येणार आहे. तामिळनाडूमध्ये बहुउद्देशीय सी बीच पार्कची निर्मिती होणार आहे अशी महत्त्वाची घोषणा जी आहे ती अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. ग्रामीण सुधारणेसाठी 40,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर गहू शेतकऱ्यांसाठी 75,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर यावर्षी कृषी क्षेत्राचं लक्ष जे आहे ते 16.5 लाख कोटी असणार आहे अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे. वर्ष 2021-22 मध्ये 1.75 लाख कोटी रुपये गुंतवणुकीचं लक्ष जे आहे ते ठेवण्यात आलेलं आहे. यावर्षी LICच्या IPO जो आहे तो आणला जाणार आहे अशी महत्त्वाची घोषणा अर्थमंत्र्यांनी केलेली आहे.
सरकारी बँकांसाठी 20,000 कोटी रुपयांची घोषणा करण्यात आलेली आहे. महत्त्वाची घोषणा जी आहे ती बँकेच्या दृष्टीने करण्यात आलेली आहे. तर विमा क्षेत्रामध्ये 75% विदेशी गुंतवणूक होणार आहे. सिटी गॅस नेटवर्कमध्ये 100 जिल्ह्यांचा समावेश जो आहे तो होणार आहे, अशी महत्त्वाची घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आलेली आहे. तर उज्ज्वला योजना आणखी 1 कोटी लोकांसाठी जी आहे ती राबवली जाणार आहे, अशी महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. वर्ष 2023 पर्यंत ब्रॉड गेजचे संपूर्ण विद्युतीकरण होणार आहे, अशी महत्त्वाची घोषणा जी आहे ती करण्यात आलेली आहे. विद्युत क्षेत्रासाठी जी आहे ती महत्त्वाची घोषणा. तर नागपूर मेट्रोसाठी 5,976 कोटी रुपयांची भरघोस तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. तर नाशिक मेट्रोसाठी 2,092 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर आसाममध्ये 19,000 कोटींची महामार्ग योजना जी आहे ती सुरू होणार आहे, अशी महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. तिकडे पश्चिम बंगालमध्ये 675 किलोमीटर लांबीचा महामार्ग जो आहे तो बांधला जाणार आहे, अतिशय महत्त्वाची ही घोषणा. तर केरळमध्ये 1100 किलोमीटर महामार्ग जे आहे ते बांधले जाणार आहेत. तर पंतप्रधान स्वावलंबी आरोग्य योजना जी आहे ती सुरू होणार आहे, अशी महत्त्वाची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेली आहे. पंतप्रधान आत्मनिर्भर आरोग्य योजना जी आहे ती सुरू होणार आहे. आरोग्य क्षेत्राची तरतूद जी आहे ती 94,000 कोटींवरून थेट 2.38 लाख कोटी रुपयांवरती नेण्यात आलेली आहे. खरं तर कोरोनाच्या या महामारीच्या काळामध्ये आरोग्य क्षेत्रासाठी अशी भरघोस अशी तरतूद करणं गरजेचं होतं, जी आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये जी आहे ती करण्यात आलेली आहे. नव्या वित्त संस्थांसाठी 5 लाख कोटी रुपयांची घोषणा करण्यात आलेली आहे. तर 7 टेक्स्टाईल पार्क 3 वर्षांमध्ये उभारले जाणार आहेत, महत्त्वाची घोषणा आहे. त्याचबरोबर वायू प्रदूषणापासून बचावासाठी 2,000 कोटी रुपयांची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. एकूणच आपण अर्थसंकल्पातील तरतुदींसंदर्भावरती एक नजर टाकत आहोत. शहरी भागामध्ये जलजीवन मिशनचा प्रारंभ करण्यात येणार आहे, अशी महत्त्वाची घोषणा जी आहे ती करण्यात आलेली आहे. देशातील सर्वांना शिक्षण देण्याचे सरकारचं लक्ष आहे, त्या दृष्टीनं देखील महत्त्वाची घोषणा करण्यात आलेली आहे. अशा महत्त्वाच्या घोषणा ज्या आहेत त्या आज सादर झालेल्या अर्थसंकल्पामध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलेल्या आहेत. तुर्तास या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ झाली ते थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी पाहत रहा the column news.